नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर हे मी रेशनच्या तांदळाचं बॅटर बनवलेलं आहे. ह्याच्यापासून मी आप्पे, आंबोळी, उत्तप्पा हे 3 प्रकार करणार आहे. तर हे बॅटर मी कसं बनवलं आहे ह्याच्यासाठी तुम्हाला माझा एक व्हिडिओ बघायला लागेल. त्याच्यामध्ये मी सगळे डिटेल्समध्ये सांगितले की हे बॅटर कसं बनवायचं, रेशनच्या तांदळापासून हे बॅटर कसं बनवायचं, त्याचे डिटेल्स मी त्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार जेव्हा करणार तेव्हाच ह्या बॅटरमध्ये आपण मीठ ॲड करायचं आहे. ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करूया आणि हे मिक्स करून घेऊया. तर ह्याच्याबरोबर आपण रेग्युलर नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजी तर करतोच, तर मी आज वेगळ्या पद्धतीची टोमॅटोची चटणी दाखवणार आहे. ते आपण आंबोळीबरोबर, उत्तप्पाबरोबर खाऊ शकतो अशी. चला तर आधी आपण ही आता हे ठेवूया साईडला आणि आपण आधी चटणी बघून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, तो गरम होऊ द्यायचा आहे पॅन. त्याच्यामध्ये मी आता हा एक टोमॅटो आहे मोठा, जो मोठा मोठा चिरून घेतला आहे तो ॲड करूया. एक कांदा आहे तो ॲड करूया. ह्या ओल्या लाल मिरच्या आहेत त्या एक 7-8 आहेत त्या घालूया ह्याच्यामध्ये. 4 लसूण पाकळ्या ॲड करायच्या आहेत. आणि अर्धा इंच अद्रक. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला आधी. भाजताना व्यवस्थित भाजायचं आहे, म्हणजे त्याचा टोमॅटोचा कच्चा वास त्या चटणीला राहत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल ॲड करायचं आहे, आणखीन भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक 2 मिनटं ह्याला भाजून घेऊया. आणि तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे पूर्ण आता गॅस बंद करून थंड करायचं आहे आणि मग थंड केल्यानंतर ह्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर आता हे गार झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याची पेस्ट बनवून घेऊया.
तर हे बघा, आपण आता ह्याला वाटून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढूया आणि ह्याला छानपैकी असा तडका देऊया. तडका पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण तेल ॲड करूया. एक चम्मच तेल घातले, ते छान गरम होऊ द्यायचे. मोहरी घालायचे एक चम्मच, ते छान तडतडू द्यायचे. जिरे ॲड करूया अर्धा चम्मच आणि अगदी एक चुटकी हिंग घालूया. तर हे आता तडका तयार झालेला आहे. ह्याला आपण चटणीमध्ये ॲड करूया. छान असा तडका ह्याला बसलेला आहे. आता आपण आंबोळी बनवून घेऊया. तर मी हा चपातीचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती, तो गरम केलेला आहे. चपातीच्या तव्यावरती मी परफेक्ट आंबोळी कशी करायची ती दाखवणार आहे. तर मी हे मिठाचं पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये मीठ घालून विरघळून घेतलेलं आहे. तर हे पाणी आपण आता ह्याच्यावर शिंपडायचं आहे. तवा असा व्यवस्थित गरम होऊ द्यायचा आहे. आता तव्या गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यावरती मी आंबोळी करणार आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि तर याला एक 5 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. चपातीच्या तव्यावरती आंबोळी कशी करायची ते आपण बघायला लागलेलो आहे. तर हे बघा, आंबोळी आपोआपच निघत आहे. आता एक 5 हे बघा, अजिबात चिकटलेली नाही आहे आंबोळी. तर ही आंबोळी आपली तयार झालेली आहे. तर मी ही एकाच बाजूनी शेकून घेणार आहे. तर हे बघा, हे मस्त आंबोळी आपली तयार झालेली आहे. तर आता मी ह्याच्यानंतर मसाला डोसा कसा करायचा ते दाखवतो. तर ह्या तव्यावरती आणि मी पाणी शिंपडणार आहे, मिठाचं पाणी. हे बघू शकता. आता गॅस मोठा करायचा आहे. याच्यावरती थोडंसं तेल ॲड करूया.
भाजी आहे ती ह्यात घालूया. हे सगळं मॅश करून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे सगळीकडं. हे बघा, आता हे झालेलं आहे. ह्याच्यावरती आपण शेंगदाण्याची चटणी आहे ही मी ती बनवलेली आहे, हे टाकूया. तर हा आपला मसाला डोसा तयार झालेला आहे. ह्याच्यावरती थोडंसं तेल ॲड करूया आणि बघू शकता हे आता व्यवस्थित सगळं झालेलं आहे. तर हा मसाला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही बघा चपातीच्या तव्यावरती पण इतक्या भारी आंबोळी कशा आपोआप सुटतात बघा. तर हा मसाला डोसा आपला तयार झालेला आहे. तर आणखीन आपण ह्याच्यावरती पाणी शिंपडायचं आणि आता मी उत्ताप्पा बनवणार आहे. तर उत्ताप्पासाठी आपण जाड जाड हे करायचं आहे, एवढं पातळ करायचं नाही आहे. त्याच्यासाठी हलकंसं नुसतं असं जाड जाडमध्ये हे करायचं आहे. तर एवढंसंच करणार आहे. तर आता त्याच्यावरती कांदा घालूया, बारीक चिरलेला टोमॅटो घालूया, कोथिंबीर ॲड करूया. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये मिरची हवी असेल तर तुम्ही मिरची ॲड करू शकताय. तर आता ह्याच्यावरती थोडंसं तेल सोडूया आणि हे व्यवस्थित असं दाबून घेऊया. उत्ताप्पा हा मी दोन्ही बाजूनी फ्राय करणार आहे, म्हणजे इकडच्या बाजूने पण. तर आता आपण हे पलटून घेऊया. हा आपला उत्ताप्पा आलटून पलटून याला भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती आपण ही बनवलेली शेंगदाण्याची चटणी थोडीशी ॲड करायची आहे आणि हा उत्ताप्पा आपला आता तयार झालेला आहे. तर आता ह्याच्यानंतर मी मसाले आप्पे कसे बनवायचे ते दाखव करणार आहे. त्याच्यासाठी मी त्या आप्प्यांचा तवा ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये तेल ॲड करून घेऊया. अर्धा अर्ध टाकायचं आहे, अर्धा चमचा. अर्धा चमचा ॲड करूया आधी. त्याच्यावरती कांदा, आपण पिठामध्ये पण मिक्स करून घालू शकतोय, तसंही केलं तरी चालतंय ते. टोमॅटो, कोथिंबीर, शेंगदाण्याची चटणी थोडी थोडी ॲड करायची आणि ह्याच्यावरती ते बॅटर घालूया. ठेवूया 1-2 मिनिटांना उघडूया. बस. तर आता हे 1-2 मिनिटांना बघूया. हे बघा, हे सगळं सुकलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण तेल घालूया. बघू शकताय आपले आप्पे व्यवस्थित भाजलेले आहेत. आता ह्या बाजूनेही आपण त्याला व्यवस्थित भाजून घेऊया. तर आता इकडच्या बाजूला पण आपण एक 5 मिनटं भाजून घेऊया. हे आपले आप्पे पण तयार झालेले आहेत. तर आपण हे बघा, आप्पे पण दोन्ही बाजूने व्यवस्थित तयार झालेले आहेत. तर हे आता आपण सर्व करून घेऊया. तर हे बघा, हे आपले आप्पे पण तयार झालेले आहेत. तर आपण ह्या एका बॅटरपासून मी एवढे पदार्थ केले आहेत, तर अजून बनवता येतात. ह्याच्यापासून आपल्याला इडलीही बनवता येते. तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.